बाकीचे कुठे आहेत?
दिनांक दोन नोव्हेंबर पासून राजधानी ते उपराजधानी आरक्षण क्रांती महापदयात्रा ही मुंबईच्या सुमन नगर येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुरू झालेली ही आरक्षण क्रांती महापदयात्रा आजचा हा सोळावा दिवस. आम्ही सोळाव्या मुक्कामाच्या ठिकाणाकडे जात असताना या ढोकीतील पवित्र नगरीमध्ये या आरक्षण क्रांती महापदयात्रेचं सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून येत्या बारा डिसेंबरला नागपूरच्या यशवंत स्टेडियममध्ये दुपारी बारा वाजताला बारा तारखेला आणि बाराव्या महिन्यामध्ये नागपूरच्या यशवंत स्टेडियमवर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्या निर्णयानुसार एकत्रित असलेल्या आरक्षणाची उपवर्गीकरण करण्यास मान्यता दिली. देशामध्ये पाच राज्यांनी या निर्णयाची अंमलबजावणी केली. पंधरा महिने हा निर्णय होऊन झाला. देशामध्ये पंजाब, हरियाणा, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्रा या पाच राज्यांनी या आरक्षणाची उपवर्गीकरण केलेलं आहे. मात्र ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आम्ही साधू संतांची भूमी म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आम्ही पुरोगाम्यांचं राज्य म्हणतो, या महाराष्ट्रामध्ये एवढा जातीवाद का? मांगाला इथं आरक्षण देण्यास इथं एवढा विलंब का लागतोय? पंधरा महिने होऊन गेले, या ठिकाणी निर्णय झाला. इतर राज्यांनी या निर्णयाची अंमलबजावणी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी उपेक्षित राहिलेल्या घटकांना या ठिकाणी व्यवस्थेमध्ये समान त्यांना हक्क मिळाले पाहिजेत, याकरता या ठिकाणी आरक्षणाची तरतूद करण्यात आली. म्हणजे हे आरक्षणाची तरतूद करणारे महाराष्ट्राचे थोर सुपुत्र आणि एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ज्यांनी हा निर्णय घेतला, ज्यांच्या अध्यक्षतेखाली सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतला आणि एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यास मान्यता दिली, ते देखील भूषण गवई महाराष्ट्राचे सुपुत्र असताना देणारे महाराष्ट्राचे आणि निर्णय घेणारे देखील महाराष्ट्राचे सुपुत्र असताना महाराष्ट्रामध्ये पंधरा महिने लागतात, ही शोकांतिका आहे. त्यामुळं या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्र राज्यातील मातंग समाज आणि आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेला समाज हा या सरकारकडे या आरक्षणाचं या उपवर्गीकरणाची मागणी घेऊन निघालेला आहे. झालं.
या ठिकाणी आतापर्यंत आपण हा सातवा लढा आहे, अविरत रथ घेऊन उपराजधानीपर्यंत पोहोचत आहे. जर का काही वेळेस सरकारने जर मागणी तुमची पूर्ण पूर्ण नाही केली तर पुढलं नियोजन काय असेल?
निश्चित या ठिकाणी तुम्ही जर लहुजी शक्ती सेनेचा इतिहास पाहिला आणि मांगाचं जर पाहिलं तर मांग त्यांच्या सगळ्याच गोष्टी या हटक्या असतात. गनिमी कावा देखील या ठिकाणी मांगाच्या रक्तामध्ये आहे. निश्चित या ठिकाणी आपण जो प्रश्न केलेला आहे की सरकारने जर नाही दिलं, आता आम्ही सध्या सत्तेमध्ये मित्रपक्ष म्हणून आहोत, मात्र मित्रपक्ष म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याकडे आमदारकी खासदारकी मागायला आम्ही गेलो नाही. त्यांना फक्त एकच सांगितलंय की बाबा रे फक्त मांगाच्या वाट्याचं आरक्षण आम्हाला द्या, आम्हाला बाकीचं काही नको आहे. मात्र या ठिकाणी निश्चित आम्ही सकारात्मक आहोत. आठ तारखेला सुरू होणारं अधिवेशन एकोणीस तारखेपर्यंत आहे. बारा तारखेला मोर्चा तिथं पोहोचणार आहे. आमची अद्यापही सरकारकडे विनंती असणार आहे, आम्हाला वाटतंय देतील, जर नाही दिलं तर जे इतरांचं झालं मांगाच्या शापाने ते ह्यांचं बी होईल. आजच्या काळात जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एवढं बहुमत कुणाला मिळालं नव्हतं, यांना का मिळालं तर हे मांगाने त्यांना भरभरून मताची भीक दिली, मताचं दान दिलंय, तेव्हा ते सत्तेवर बसलेत. म्हणजे आम्ही दिलंय म्हणून तुम्ही वर आहात, जर आम्ही जर काढून घेतलं तर राजाचा बी रंक होतो हे त्यांनाही माहिती आहे. त्यामुळे निश्चित आमच्या मागण्याचा विचार करतील आणि या ठिकाणी मांगाला आरक्षण देतील, हे मात्र या ठिकाणी त्यांच्या
शेवटचा प्रश्न विचार. सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये अनुसूचित जमा जातीच्या अनुषंगाने आदेश दिलेला असताना त्यांना काय अडचणी वाटतात, त्याबद्दल काय सांगतात?
नाही. आज जर पाहिलं तर एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला हा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर म्हणजे पंजाब असेल, हरियाणा असेल, त्यांनी आरक्षण सर्वात प्रथम दिलं, उपवर्गीकरण केलं.
केलं. अगदी काल परवा जन्माला आलेलं म्हणजे तेलंगणा राज्य दोन हजार नऊला जन्माला आलंय, त्या राज्याने सुद्धा चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला या एकत्रित आरक्षणाची वर्गवारी केली. पण ह्या महाराष्ट्राला पाच पासष्ट वर्ष झाली. महाराष्ट्र पासष्ट वर्षाचा म्हातारा झाला, पण या महाराष्ट्रामध्ये हा निर्णय घ्यायला पंधरा महिने लागतात. आणि इथला जो जो विद्वान आहे तो मात्र इथं बोलत नाही. मांगाच्या आरक्षणाचा प्रश्न आलं की तो या ठिकाणी बोलत नाही. अपेक्षा आहे इथली व्यवस्था देतील. आता तरी मांगाच्या बाजूने बोलतात, मांग काय वेगळं मागत नाही. जी एकत्रित भाकरी आहे शिक्षणातली, नोकरीतली, त्यातला चतकोर तुकडा मागतोय. न्यायिक मागणी आहे. निश्चित या ठिकाणची व्यवस्था हे मांगाचा या ठिकाणी भविष्यामध्ये विचार करतील, या न्यायिक मागणीला पाठिंबा देतील आणि सरकार देखील या ठिकाणी उपवर्गीकरण करेल अशी अपेक्षा या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करतो.
धन्यवाद. अतिशय लहुजी शक्ती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री विष्णुभाऊ कसबे यांनी महाराष्ट्र न्यूजला बाईट दिलेली आहे आणि त्या बाईटच्या अनुषंगाने त्यांनी आरक्षण घेतल्याशिवाय माघारी माघार घेणार नाही अशा शब्दात त्यांनी व्यक्त केलेली आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.
आज या ठिकाणी उपस्थित सर्व समाज.